शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी देवरो लेण्याद्री गिरिजा.
अलीकडे लव्ह मॅरेज नावाची प्रकरणं वाढली, मुली पळून जाऊ लागल्या. ह्या पळून जाणाऱ्या मुलीला माझी विनंती आहे ताई, ज्या दिवशी तू घरातून पळून जातेस ना त्यावेळेला तुझा बाप समाजामध्ये तोंड दाखवायच्या लायकीचा राहत नाही, रडण्याच्या लायकीचा सुद्धा राहत नाही. जेवढ्या जेवढ्या मुली मुलं माझं हा कार्यक्रम ऐकत असतील त्यांना विनंती आहे, आपल्या बापाला आपल्या लग्नामध्ये कन्यादान करण्याचा अधिकार द्या. आपल्या बापाला आपल्या लग्नामध्ये रडण्याचा अधिकार द्या दादांनो, कारण बापाला रडण्याकरता दुसरा दिवस नसतो. लहानपणी आई मेली त्याला रडता येत नाही, बाप मेला रडता येत नाही, घराचा पाया असतो ना. मंडळी, माझा नवरदेवच पळून गेला, इकडं आलाय असं मला समजलं, म्हणून मी शोधित शोधित इथपर्यंत आले. चार दोन हाका मारून पाहते, आला असला तर ठीक, नाही तर यातलाच एखादा कवळा बघून करते. ऋतिक, ए ऋतिक, दिस दिसते का कुठं पाठीमाग? ऋतिक आता येईल बघा, या. वा, हो,
हॅलो
करायची का लग्नाला सुरुवात?
अरे हॅलो हॅलो
या या. सर्वप्रथम या ठिकाणी लग्नाला सुरुवात करण्यापूर्वी एवढं वराड जमले, पण वराडाचा परिचय नाही.
हॅलो
नवरीकडचं वराड कोणतं आणि नवरदेवाकडचं वराड कोणतं मिक्स झालंय, पण एवढं वराड जमलंय.
हॅलो मॉनिटरला द्यावाच.
नवरदेवाकडचं वराड एकदा हातवर करा. नवरदेवाकडचं वराड, वा, पाठीमागं आले भरपूर इकडं, वा वा. तुम्ही हात जरी दोन वर केले तरी जेवणाकरता एकच ताट भेटणार याची काळजी घ्या. आता नवरीकडचं वराड बघा, नवरीकडचा वराड हातवर करा. मावशी तुम्ही तर नवरदेवाकडून हात उभा केलता, दोन्ही पक्षाच्यात का काय तुम्ही? हो, वा वा, एवढ्या जमल्यात. आता यातून जे हात उभा करायचे राहिले होत्या समजायचं गिळायला आलती, पण काळजी करू नका, त्याची सुद्धा सोय लग्नानंतर आपापल्या घरीच केलेली आहे. करायची लग्नाला सुरुवात. सर्वप्रथम माझ्या मामांचा परिचय करून देते. हे दिस इज माय माझं मामा, दिस इज माझ्या नवऱ्याचे मामा. पुढे मामा तुम्ही दिस इज माझं मामा, दिस इज नवऱ्याचे मामा. मी एवढी शाळा शिकले मावशी, काय सांगत तुम्हाला, एल एल होऊन बिलबिल झाली. आणखीन दहा वर्ष जर शाळात गेली असती तर बालवाडी पास झाली असती. पण आमचे मामा म्हणले बायडे राहू दे, नको मास्तराचं वाटोळ करू, म्हणून नाच सोडला. हो, पण हे आमचे मामा बरं का, ह्यांचा परिचय करून देते बरं का संतोष महाराज.
बोला ना.
हा, हे आमचे मामा, हे सध्या दुबईला असतात. हो ना मामा?
काय करते?
तुम्ही फक्त हो म्हणत राहा मामा, बाकीचं मी सांभाळते. हे आमचे मामा सध्या दुबईला असतात.
काय करते?
दुबईला की नाही मामांचा खूप मोठा खूप मोठा बिझनेस.
काय?
तिकडे की नाही मामा म्हशी सांभाळायला असतो. पण लग्नात वेळ काढला मामांनी बरं का. आणि हे आमचे मामा, तुम्ही थोडं पुढे या मामा. हे आमचे मामा सध्या अमेरिकेला असतात.
काय करते?
तुम्ही मामांच्या कपड्यावर जाऊ नका, हा मामांचा नाईटचा ड्रेस बरं का. हे आमचे मामा सध्या अमेरिकेला बरं का, ह्यांचा पण खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप, विचारूच नका, म्हणलं ना विचारू नका.
काय?
बरं सांगते का हे का नाही मामा तिकडे केसाव फुगे विकायला असतात. पण वेळात वेळ दोन्ही मामांनी काढला. दोन्ही मामांनी विमान बुक केलं, तर विमानाचं चाक पंक्चर झाल्यामुळं दोन्ही मामा हेलिकॉप्टरच्या पंख्याला लटकून इथपर्यंत आले. म्हणून मामाला देवे तेवढे धनुर्वाद कमी, आपला धन्यवाद कमीच. लग्नाला सुरुवात करायची. पाठीमागच्या अक्षता पोहोचले का इकडं? अक्षता आल्या का इकडं?
अरे
अक्षता मिळाल्या का? नसल्या मिळाल्या तर कोणी चपलान दगड फेकून मारून नका, आणि मारल्या फेकून चपला तर दोन्ही मारा. हा, करायची लग्नाला सुरुवात.
हॅलो हॅलो, मॉनिटर लावा द्या.
चला काका.
हॅलो. शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, स्वस्ति श्री गणनायकौ गजमुखौ मोरेश्वरौ सिद्धिदौ बल्लाळो मुरुडौ विनायकमहु चिंतामणि देवरो लेण्याद्री गिरिजात्मजो सुवरदौ विघ्नेश्वरौ ओझरौ ग्रामो राजन संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलो शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. हार घाला.
संस्थापक अध्यक्ष सुनी गुरुवर्य सुनीलजी महाराज यादव यांच्याकडून एकशे एक रुपये आहेर नवरीकडून.
मामा आमच्या लग्नामध्ये दोन्ही मामा रंगात आल्यामुळे दोन्ही मामांचं उरकून टाकलं. एकदा दोन्ही मामांसाठी जोरदार टाळ्या होत्या.
सुनीताताई बुधनंद सुनीताताई यांच्याकडून एकशे एक रुपये आहेराला धन्यवाद.
हा आहे रे, उद्या लवकर लवकर उद्या बाराच्या नंतर बँक बंद होणार आहे.
श्रीराम निकम यांच्याकडून एकशे एक रुपये आहेर. खारतोडे टेलर यांच्याकडून एकशे एक रुपये आहेर. धन्यवाद.
लग्न सोहळा पार पडला. आता यानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम असतो बरं का. लेडीज फर्स्ट म्हणून सद पूर पहिल्यांदा मी नाव घेईल, नंतर आमचे हे नाव घेतील बरं का. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. होय हो, तुमचं नाव काय? काय आप काय नाव आज? आज बरं झालं बाई हे मग जुळला, कारण माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव असलंच होत. काय योगा योग जुळून आणलाय बघा. पण काळजी करू नका, घेते ऐका. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. आमचे अजितराव बसले संडासला, डोकरांना दिली ढोसणी.
सासू बसली आईस पैस, माधुरी माझी गवळ्याची म्हैस.
काय म्हणले? माधुरी माझी गवळ्याची म्हैस. खरं सांगा, कोणी आईसारखे, कोणी बहिणीसारखे, कोणी भावासारखे. खरं सांगा, म्हशीसारखे दिसते का मी? म्हशीसारखे दिसते का मी? कोण म्हणलं हो? कोण म्हणलं कर तुझ्या काय रानात चरायला आलती काय, का तुझा बांध कोरायला आलती? खुशाला म्हणतोय हो. पण काळजी कर नका, आता यांच्यापेक्षा वर चढ नाव घेते बरं का ताई. आला आला रुकवत रुकवतच होता पेढा, आला आला रुकवत रुकवतच होता पेढा. मी गवळ्याची म्हैस तर आमच्या अजितराव पकालीचा मा रेडा. हे सुंदर देवाचं नाव घेते आता. <clears throat> देवाचा कार्यक्रम, देवाचं नाव घेते भैया. आधी केली बारशी, आधी केली बारशी पैठण केलं, गेले वर्षी पैठणात पहिली नाथ मर्दांची कावड, मग लागली पंढरीची आवड, पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्माईचा जोडा, मग पाहिला पालखीचा वडा, पालखीच्या वड्यात नसतो ज्ञानोबराईचा घोडा, ज्ञानोबराईचा घोड्याला घुंगराची हलकी, मग पाहिली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, मग पहिला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात पहिला जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदीला जायची वेळ, आळंदीचा सोहळा खास देव आले आसपास साधू संतांची केली सेवा, मग गेले महादेवा, महादेवात व्हायला बळी, मग झाली जगन्नाथला जायची पाळी, जगन्नाथमध्ये घेतली माळ, मग झाली घरी जायची वेळ, घरी न्यायला घेतली भेळ, भेळमध्ये होता लसूण बरं का केरभरी, हो कॅडबरी, भेळमध्ये होता लसूण आणि आमच्या अजितरावांचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून. हळदुले वाटून वाटीला पाटा
रेन
आणि अवगुणाचा नवरा हळदोली उठा चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
ए चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
टाळी टाळी टाळी. आणि चला हो लग्नाला माझ्या,
ए चला हो लग्नाला माझ्या,
आणि चला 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 लग्नाला माझ्या,
ए चला हो लग्नाला माझ्या, चला
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
ए चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
आहो. लग्न झाल्यानंतर मुलगी सासरी नांदायला निघते आणि ज्यावेळी मुलगी सासरी नांदायला निघते त्यावेळेला त्या मुलीला वाट लावण्याकरता त्या गावातील सर्व लहान थोर मंडळी, अगदी लहान लहान लेकरांपासून चार पाच वर्षाच्या लेकरांपासून ते ऐंशी नव्वद वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत त्या मुलीला वाट लावण्याकरता सर्व गाव त्या लग्न मंडपामध्ये जमतं. मुलगी सासरला निघते, परंतु आपल्या आईकडे पाहते, आपल्या वडिलांकडे पाहते, ज्या आईनं आपल्याला नऊ दिवस नऊ महिने नऊ दिवस गर्भामध्ये वागवलं, ज्या बापानं लाड केला, सर्व हट्ट पुरे केले, त्या बापाला त्या आईला सोडून जायची वेळ या त्या मुलीवर येते. खूप करुणामय प्रसंग असतो. बाप झाल्याशिवाय बापाचं अंतकरण कळत नाही. म्हणून नेहमी सांगत असतो, प्रत्येकाच्या पोटाला एक तरी मुलगी असली पाहिजे, त्याशिवाय जीवनामध्ये आनंद नाही दादांनो. एक तरी मुलगी असली पाहिजे. लोक म्हणतात वंशाला दिवा पाहिजे, दिवा पाहिजे, पण त्यांना माझं सांगणे, जर मुलगा वंशाचा दिवा आहे ना तर मुलगी सुद्धा वंशाची पंती दादांनो. ही गोष्ट आपण लक्षामध्ये ठेवली पाहिजे. म्हणून वंशाच्या दिव्यासाठी पंती विझवण्याचा प्रयत्न करू नका. त्या मुलीला जन्माला येऊ द्या. ज्या वेळेला मुलगी जन्माला येते ना, त्या बापाला कळत न कळत आनंद होतो, खूप आनंद होतो. आणि ज्या दिवशी त्या मुलीचं लग्न जमतं त्या दिवशी बाप त्याला आनंद बी असतो की चांगल्या घरामध्ये मी माझ्या मुलीला दिले, पण दुःख या गोष्टीचं असतं की आता उद्यापासून माझी पोरगी, लग्न झाल्यापासून पोरगी माझी पोरगी मला रोज पाहायला भेटणार नाही. घरामध्ये मुलगा असतो पण बाप मुला मुलापेक्षा मुलीचे जास्त लाड करतो दादा.
मुलाला जर एक हजार रुपयाचा ड्रेस घेतला तर मुलीला दोन हजार रुपयाचा ड्रेस घेतोय. मुलाला जर अडीचशे रुपयाचे चप्पल घेतली तर बाप मुलीला पाचशे रुपयाची सँडल घेतोय. त्याला माहिती पोरगा कुठं जाणार आहे, पोरगा घरीच राहणार आहे, पण मुलगी एक ना एक दिवस परकेची होणार आहे, परके घरी जाणार आहे. म्हणून बाप मुलीचे लय लाड करतो गड्या. काय असते ले काय का, ज्या दिवशी बाप मुलीला वाट लावतो ना दादांनो, जन्मभराचं रडून घेत होतो दादांनो. त्याला माहिती आता येताना त्यानंतर आपल्याला रडता येणार नाही, कारण इतर दिवशी जर बाप रडला तर लोक म्हणतात गड्यासारखं गडी आणि बाईसारखं रडतोय. पण लेक सासरी नांदाला निघू द्या, बापाने किती अश्रू आवरण्याचा प्रयत्न करू द्या दादांनो, उमाळा फुटून निघतो. दिसाड दिस गेले, थोडे सुखे थोडे ओले, मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले. काय असतील काय का लेकवडाची पारंबी दोन्ही घराला जोडते, असो सासर माहेर पांग बापाचे फेडते. जवा बापाला कळाले त्याचे काळीज जळाले, तिला गळ्याशी धरून त्यानं टिपूस गाळले. सुखी संसाराचे तोरण निघाली बांधायला, आई बापाची लाडाची लेकही चालली नांदायला, आई बापाची लाडाची लेकही चालली नांदायला.
आई बापाची लढाची लेकही चालली नांदायला, आई बापाची लढाची लेकही निघाली नांदायला.
बारीक डोळ्यात दाटते माया फार, अश्वे गळती भुईवर, आईचा दाटून आला उर, लेक चालली दूर दूर.
आईचा दाटून आला उर, लेक चालली दूर दूर.
म्हणून दादांनो एक तरी पोरगी पोटी असली पाहिजे. आणि मुलींनाही माझं विनंती आहे, लाईव्ह चालू आहे. जेवढ्या जेवढ्या मुली मुलं माझं हा कार्यक्रम ऐकत असतील त्यांना विनंती आहे, आपल्या बापाला आपल्या लग्नामध्ये कन्यादान करण्याचा अधिकार द्या. आपल्या बापाला आपल्या लग्नामध्ये रडण्याचा अधिकार द्या दादांनो, कारण बापाला रडण्याकरता दुसरा दिवस नसतो. लहानपणी आई मेली त्याला रडता येत नाही, बाप मेला रडता येत नाही, घराचा पाया असतो ना. लहान बहीण भावाचा आधार बनायचा असतो, त्याला रडता येत नाही. म्हणून आपल्या कमीत कमी लग्नामध्ये त्याला रडायचा, त्याला मोकळा होण्याचा अधिकार द्या. कारण अलीकडं लव्ह मॅरेज नावाची ने पळून जाण्याचे प्रकरण वाढले दादा. ह्या पळून जाणाऱ्या मुलीला माझी विनंती आहे, ताई, ज्या दिवशी तू घरातून पळून जातेस ना त्यावेळेला तुझा बाप समाजामध्ये तोंड दाखवायच्या लायकीचा राहत नाही, रडण्याच्या लायकीचा सुद्धा राहत नाही. म्हणून मी नेहमी सांगत असतो, लग्न आपल्या आई वडिलांच्या पसंतीनंच केलं पाहिजे. एकवीसव्या शतकामध्ये जगणारा माणूस आहे मी, तरी पण सर्वप्रथम आपल्या आई वडिलांचाच विचार केला पाहिजे. नेहमी लग्न आपल्या आई वडिलांच्या पसंतीने केलं पाहिजे, कारण एक वेळ आपली पसंती चुकीची ठरू शकते, कारण आपण नादा नाही. पण आपल्या आईची आपल्या बापाची पसंती कधी चुकीची ठरू शकत नाही, कारण नाही त्याला. अरे आपल्या बापाला कोणी लिहिण्याकरता पेन मागू द्या, आपला बाप आपल्या खिशाचा पेन काढून दुसऱ्याच्या हातामध्ये देण्याकरता दहा वेळा विचार करतो, देव का नको देऊ, देव का नको देऊ साधा पेन. आणि जरी पेन दिला ना तर पेनाचं टोपण देत नाही, पेनाचं टोपण जवळ ठेवतो, त्याला माहिती पेन वापस आला पाहिजे. अरे एवढा हुशार आहे आपला बाप. आपल्या बापाला साधा पाच रुपयाचा पेन दुसऱ्याच्या हातामध्ये देताना दहा वेळा विचार करतो दादा नो. आपल्या काळजाचा तुकडा करून दुसऱ्याच्या हातामध्ये सोपवताना आपला बाप किती वेळा विचार करत असेल याचा सुद्धा विचार आजच्या मुलांनी आणि मुलींनी केला पाहिजे. आई सदा टोनिया लाऊर लेक चालली दूर दूर,
आई सदा टोनी आला उर, लेक चालली दूर दूर.
हे सुख दुःखाच्या आडावरती, हा हे सुख दुःखाच्या आडावरती पाणी सेंदाईला, आई बापाची लाडाची लेकही चालली नांदाईला.
हे बापाची लाडाची लेकही चालली नांदायला, आई बापाची लाडाची लेकही चालली नांदायला.
वारी बहिणीची वेडी माया धीर देतो भाऊराया, बहिणीची वेडी माया धीर देतो भाऊराया, पडतो नवर देवाच्या पाया म्हणे सांभाळा माझी छाया.
हे पडतेवर देवाच्या पाया, म्हणजे सांभाळ माझी काया.
हे लेक चालली नांदायाला अश्रू आवरे ना गोविंदाला, लेक चालली नांदायाला शब्द फुटे ना गोविंदाला, आई बापाची लाडाची लेकही चालली नांदाईला. टाळी. आई बापाची लाडाची लेकही
आई आई बापाची लाडाची लेकही चालली नांदायला. आई बापाची लाडाची लेकही चालली नांदायला नांदायला.
सेज मंडपी दोघे ती दोघे एका जनार्दनी नाचती भोगी आनंद.